अक्कलकुवा पोलिसांनी राज्यासह विविध राज्यातून 2 लाखापेक्षा अधिक रुपये किमतीचे चोरी झालेले 14 मोबाईल हस्तगत करण्यात अक्कलकुवा पोलिसांना मिळाले यश. 2 लाखपेक्षा जास्त किमतीचे मोबाईल हस्तगत करण्यात आले. अक्कलकुव्यातून चोरी झालेला मोबाईल पश्चिम बंगालमध्ये सापडला. पश्चिम बंगालसह अन्य राज्यातून अक्कलकुवा पोलिसांना मोबाईल फोन हस्तगत करण्यात यश आले.
घाई नका.
नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस अप्पा, पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांचे मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील मागील काही महिन्यांमध्ये चोरी झालेले नागरिकांचे विविध कंपन्यांचे मोबाईल फोन शोधण्यात अक्कलकुवा पोलिसांना यश मिळाले आहे.
सर.
अक्कलकुवा पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल मयूर माळी व पोलीस कॉन्स्टेबल विकास शेलार यांनी मोबाईल मिळवण्यासाठी विशेष कामगिरी केलेली होती. या पोलिसांनी मोबाईल ट्रॅकिंगसाठी IMEI क्रमांकाचा वापर करून विविध ठिकाणी शोधमोहीम राबवली. यात गहाळ झालेले मोबाईल जिल्ह्यातून तसेच जिल्ह्याबाहेरून तसेच इतर राज्यातून हस्तगत करण्यात आले. पोलीस स्टेशन येथे उपस्थित गहाळ झालेल्या मोबाईलचे मूळ मालकांना त्यांचे मोबाईल उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये व पोलीस निरीक्षक सारंग नवलकर यांचे हस्ते परत करण्यात आले. सदर कार्यक्रमावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये, पोलीस निरीक्षक सारंग नवलकर, पोलीस कॉन्स्टेबल मयूर माळी व पोलीस कॉन्स्टेबल विकास शेलार तसेच इतर अधिकारी व अंमलदार तसेच मूळ मोबाईल मालक यावेळी उपस्थित होते.
हो रे.
उपस्थितांनी पोलिसांचे कामगिरीबद्दल समाधान व्यक्त करून आभार मानले आहे. सदर कार्यक्रमावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये, पोलीस निरीक्षक सारंग नवलकर, पो. क. मयूर माळी व पो. क. विकास शेलार तसेच इतर अधिकारी व अंमलदार तसेच मूळ मोबाईल मालक यावेळी उपस्थित होते.
नाव दिस.
बातमी संकलन अनिल गुरव प्रकाशा. SATPUDA MIRROR news नेटवर्कचे यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करा. जाहिरात व बातमीसाठी संपर्क 9423497275.
आजच्या या हरवलेले आणि सापडलेले जे सहकारी माझे उपस्थित आहेत, त्यांचे ज्यांचे ज्यांचे मोबाईल हरवलेले होते त्या हरवलेल्या मोबाईलांना सापडल्याबद्दल आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय पोलीस उपविभागीय अधिकारी श्री भोये साहेब, आपले या अक्कलकुवा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी श्री नवलकर साहेब आणि या ठिकाणी या कामासाठी ज्यांनी मोबाईल शोधण्यासाठी जीवपाड प्रयत्न केले ते संपूर्ण टीम, सायबरची टीम, विशेष करून आमचे मयूर माळी सर की ज्यांनी मला वेळोवेळी फोन करून या संदर्भात सांगितलं की सर तुमचा मोबाईल सापडेल, चिंता करू नका. मित्रांनो, माझा मोबाईल दसऱ्याच्या दिवशी हरवला. दसरा म्हटला म्हणजे आनंदाचा क्षण असतो आणि त्या सणाच्या दिवशी मोबाईल हरवल्यानंतर पूर्ण सणाच्या माझ्या रंगाचा बेरंग झाला. मी अक्कलकुवा पोलीस स्टेशनला येऊन कंप्लेंट दिली की माझा मोबाईल हरवला आहे आणि मला या पोलीस स्टेशनकडून अतिशय चांगल्या प्रकारे वागणूक भेटली. मला हिंमत दिली गेली आणि त्यांनी सांगितलं की सर, तुम्ही काळजी करू नका, तुमच्या मोबाईल शोधण्यासाठी, तुमच्याच नव्हे तर जेवढी लोकांचे मोबाईल हरवले आहेत त्या मोबाईलांना शोधण्यासाठी आम्ही जीवोपाड प्रयत्न करतो आहोत. फक्त आम्हाला 2-3 महिन्याची संधी द्या, तुमच्या मोबाईल आम्ही 100% शोधून तुमच्यापर्यंत आम्ही परत करू, परत आणून देऊ. आणि असं म्हणतात की सदरक्षण आहे, खल निग्रहण आहे, या गोष्टीचा मला पुरेपूर अनुभव आलेला आहे. अक्कलकुवा पोलीस स्टेशनमार्फत आणि सायबर ब्रँचमार्फत ज्या पद्धतीने प्रयत्न केला गेला त्या पद्धतीमुळे माझा मोबाईल मला 1 महिन्याच्या आत सापडलेला आहे. हे मोबाईल शोधण्यासाठी पोलीस स्टेशन अक्कलकुवामार्फत, सायबर क्राईम ब्रांचमार्फत अतोनात असे प्रयत्न केले गेले. काही मोबाईल हे 2 वर्षापासून हरवलेले होते, काही मोबाईल 1 वर्षापासून हरवलेले होते. मोबाईल अशी वस्तू आहे की एक वेळ माणसाला जेवायला नाही भेटलं तरी चालेल, परंतु मोबाईल जवळ असणं खूप आवश्यक आहे, कारण त्याच्या बऱ्याचशा गोष्टी या त्या मोबाईलमध्ये असतात. काहींचे बँक अकाउंट असतात, काहींचे पर्सनल फोटो असतात, काही पर्सनल माहिती असते आणि बाहेर गेल्यानंतर त्या माणसाच्या जीवात जीव नसतो. आणि मित्रांनो, ह्या कामगिरीसाठी ज्या पद्धतीने साहेबांनी अतोनात प्रयत्न केले त्यांचे मी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी जेवढ्या लोकांना मोबाईल भेटलेले त्या सर्वांच्या वतीने मी अक्कलकुवा पोलीस स्टेशन, नंदुरबार जिल्हा संपूर्ण पोलीस स्टेशन आणि विशेष करून आपले SP साहेब श्री श्रवण दत्त साहेब यांनी ज्या पद्धतीने ही मोहीम राबवलेली या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आम्हाला मोबाईल मिळाला हा जो आनंद आहे साहेब, हा खूप मोठा आहे आमच्यासाठी. विषय किमतीचा नसतो, परंतु त्याच्यामधला जो डाटा असतो तो आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माझा जो मोबाईल हरवला होता साहेब, त्याच्यामध्ये माझ्या मुलाचा मोबाईल तो वापरत होता, त्याच्यामध्ये त्याच्या शाळेची सर्व माहिती होती. तो बी फार्मसीला आहे, त्याने काही प्रोजेक्ट तयार केलेले होते, ते प्रोजेक्ट कॉलेजला जमा करायचे होते, परंतु दुर्दैव असं ते जमा करण्यापूर्वी तो मोबाईल हरवला आणि आमची सुद्धा गैरसोय झाली. परंतु असो, डिपार्टमेंटने ज्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलेलं आहे हे मी आयुष्यभर कधी विसरू शकत नाही. आपल्याला पोलीस डिपार्टमेंटच्या बद्दल कधी कधी गैरसमज होतो, परंतु मी छाती ठोकपणे सांगतो की पोलीस स्टेशन आणि पोलीस डिपार्टमेंट ज्या पद्धतीने काम करतं ते निश्चितच कौतुकास्पद आहे आणि आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी डिपार्टमेंटचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझा मोबाईल डिपार्टमेंटने ज्या पद्धतीने प्रयत्न करून परत मिळवून दिला त्यासाठी त्यांचे आभार व्यक्त करणं हे माझं कर्तव्य समजून मी मनापासून आभार व्यक्त करतो.